छत्रपती शंभूराजांनी वाघाचा, सिंहाचा जबडा फाडला होता आणि आताच नुकताच chhava सिनेमा आला, त्या सिनेमामध्ये पण विकी कौशल जे छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका केली आहे, त्यांनी त्या पिक्चरमध्ये सिंहाचा जबडा फाडताना सीन दाखवला आहे. त्यामुळे अनेक जण असे प्रश्न विचारतात की शंभूराजांनी खरंच वाघाचा, सिंहाचा जबडा फाडला होता का? तर या प्रश्नाचं उत्तर आपण सविस्तरपणे पाहूया. शंभूराजांवरील अनेक कादंबऱ्या तसंच इतिहासकारांनी जी कथा सांगितली आहे त्या कथेनुसार एकदा छत्रपती संभाजी महाराज हे रायगडाच्या दिशेने जात होते जंगलातून आणि त्यावेळेस त्यांच्या पुढे काही सैन्य होते. मराठा सैन्यांनी मग पुढे जाऊन जंगलात त्यांना दोन सिंहाचे बछडे भेटले. ते बछडे त्यांनी खूप गोंडस होते, ते उचलले, परंतु घाबरलेल्या बछड्यांनी जोरात आवाज करू लागले, ओरडू लागले आणि त्यांचा आवाज ऐकून एक सिंहीण मावळ्यांच्या दिशेने धावत आली आणि या सिंहीणला बघून या मावळ्यांनी ते दोन्ही बछडे तिथे खाली ठेवले आणि जंगलात कुठेही मिळेल त्या दिशेने ते जीवाच्या बचावासाठी धावू लागले. परंतु यांच्या मागून, या सिंहाच्या मागून एक नरसिंहही आला आणि तो नरसिंह एवढा वेगवान होता, त्यांनी मावळ्यांचा पिछा केला. पिछा करता करता त्यांनी एका मावळ्याला झडप मारली व त्याला घायल केलं. मावळ्यांचा प्रचंड आरडाओरडाचा आवाज ऐकून छत्रपती संभाजी महाराज पण आपली तलवार घेऊन त्या नरसिंहाच्या दिशेने धावू लागले. पिसळलेल्या ह्या नरसिंहानी छत्रपती संभाजी महाराजांच्या अंगावरही अशी एक झडप मारली. या झडपेमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांची तलवार दोन्हीही वेगवेगळ्या दिशांनी फेकले गेले. परंतु छत्रपती संभाजी महाराज त्यानंतर खूप चिडले आणि रागाने पुन्हा एकदा त्या नरसिंहाच्या अंगावर त्यांनी हल्ला केला. खूप चपळाईने त्या नरसिंहाच्या पाठीवरच जाऊन ते बसले आणि दोन हातांनी जबडे असे त्यांनी खनखन असे उचलले आणि टर टर दिशेने ते फाडून टाकले. आणि तो नरसिंह जाग्यावरच त्याचे दात पडले आणि तो जाग्यावरच खाली पडला आणि तिथंच तो मृत्युमुखी झाला. छत्रपती संभाजी महाराज यांनी दाखवून दिलं की हा नरसिंह जरी जंगलाचा राजा असेल तरी मी या स्वराज्याचा राजा आहे, मोडेल पण वाकणार नाही. याच कथेवरून कविताही रचलेली आहे. सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजेल त्याची दात, अशी ही आमची मराठ्यांची जात. हा झाला या कथेचा सारांश. खरं तर एका कादंबरीकाराने आपल्याला कल्पनाशक्तीच्या जोरावर खोटी कथा ही रचलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि धाडस, प्रचंड संकटांना बेधडक भिडण्याचा मोठा आत्मविश्वास आणि जीवाची पर्वा न करता, न घाबरता संकटांवर हल्ला करून त्याचा नाश करून उसळणारी त्यांची वृत्ती, याचंच प्रतीक म्हणून शंभूराजांचं सिंहाचा जबडा फाडताना अनेक चित्र रेखाटले जातात किंवा अनेक ठिकाणी शंभूराजांचे पुतळेही असे उभारले जातात. हे पुतळे व हे चित्रे जे रेखाटले जातात शंभूराजांचे, हे त्यांच्या स्वराज्यासाठी असणाऱ्या तीव्र इच्छाशक्तीचंच प्रतीक आहे. पण कादंबरीच्या कथेवरून, कवितेवरून आणि अशा पुतळ्यांवरून खरोखरच शंभूराजांनी सिंह फाडला होता अशी समजूत करून घेतली तर आत्ताच मागाशी सांगितलेल्या कथा जन्माला येतात. मग ती कथा खरी वाटावी म्हणून जागा, प्रसंग, शंभूराजांबरोबर कोण कोण होते, शंभूराजे आणि या सिंहाची लढाई कशी कशी झाली हे सगळं मनाने रचून एक अंगावर काटा आणणारी पूर्णपणे खोटी कथा अगदी खरी असण्याच्याच आविर्भावात सांगितली जाते. खरं तर ही दंतकथा पण नाही आहे किंवा पारंपरिक अगदी सांग्यावांग्याची कहाणी पण नाही आहे. हे केवळ स्वप्नात केलेले कल्पनारंजन आहे. याला सत्य म्हणून आणि इतिहास म्हणून किंमत मात्र शून्यच आहे. आपल्या भारतामध्ये सिंह हा प्राणी पूर्वीपासून महाराष्ट्राच्या उत्तरेला, नर्मदा नदीच्याही उत्तरेला, मध्य आणि उत्तर हिंदुस्थानामध्येच आढळला जायचा. गुजरात ते उरिसा, दिल्ली ते हरियाणा, मध्य प्रदेशमध्ये जे सिंह होते पूर्वी, ते पण कालांतराने हळूहळू नामशेष होत गेले. याचे रेकॉर्ड्स आणि रिपोर्ट्स सुद्धा उपलब्ध आहेत. अखेर फक्त गुजरातमध्ये गीर भागातच भारतीय सिंह आणि आशियाई सिंह राहिले होते आणि आज सुद्धा गीर अभयारण्य या परिसरामध्येच आपल्याला सिंह भारतामध्ये पाहायला भेटतात. महाराष्ट्रामध्ये मांजर कुळातील धान्या वाघ, पट्ट्या पट्ट्याचा, त्याचबरोबर बिबट्या हेच मोठे जंगली प्राणी पूर्वीपासून आढळले जातात. सिंह हा प्राणी महाराष्ट्रामध्ये कधीच मुक्त संचार करताना शिवकाळातही आढळला नाही किंवा त्यानंतरच्या काळातही आढळला नाही. मग काय शंभूराजे आता नर्मदा नदी ओलांडून मध्य भारतामध्ये गेले होते का सिंहाचा जबडा फाडायला, किंवा ते गुजरातमध्ये गेले होते का, हा इथं प्रश्न निर्माण होतो. महाराष्ट्रामध्ये आता सुद्धा हे सिंह फक्त सिंहासनाच्या चित्रामध्ये आणि प्राणी संग्रहालयामध्येच पाहायला भेटतात. त्यामुळे तसले कथा सांगणारे जे त्यावेळेसचे कथाकार होते त्यांच्या अकलीचीच क्यू येते. तर काही जण आपल्या कथेमध्ये सिंहाऐवजी इथं वाघ हा प्राणी होता असं म्हणतात, परंतु यांची अक्कल सुद्धा सिंहाऐवजी वाघ म्हणण्या एवढीच मर्यादित आहे. मुळातच ह्या लोकांनी काय केलं आहे की युरोपमधील जे दंतकथा होते, जिथं सिंहाचा जबडा फाडून चार अशा दंतकथा आहे, ज्यामध्ये जे चार त्यांचे जे दंतकथामधले हिरो आहेत, हर्क्युलस, डेव्हिड, सॅमसन आणि बेनिया यांचे जे फोटो व पुतळे होते तेच फोटो आणि पुतळे मध्ये फक्त चेहरा हटवला आहे आणि त्या ठिकाणी शंभूराजेंचा चेहरा त्यांनी चित्रामध्ये रेखाटला आहे, तसंच पुतळ्यामध्ये ही तसंच बनवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या युरोपमधल्या दंतकथा होत्या त्याचाच आधार घेत इथल्या चित्रकारांनी, लेखकांनी फक्त 200-400 रुपये कमवण्यासाठी इतिहासाची काहीतरी एक वेगळीच विटंबना केली आहे व एक दिशाभूल करण्याचा एक प्रयत्न केला आहे. अशा या बंडलबाज इतिहासकार व लेखकांमुळेच कुठेतरी ज्या आपल्या इतिहासामध्ये अशक्यप्रिय गोष्टी मावळ्यांनी केल्या आहेत, ज्या मोठमोठ्या शौर्याच्या कथा आहेत, त्या पण कुठेतरी जे बाहेरचे लोक आहेत त्यांना एक दंतकथाच वाटू लागतात. त्यामुळे अशा या इतिहासकारांचा, बाजारूकारांचा मी धिक्कार करतो. तर तुम्ही म्हणाल की अशा बोलून टाकणाऱ्या इतिहासकारांना व लेखकांना लाज लज्जा काही वाटते का? परंतु या लोकांना काहीच लाज लज्जा वाटत नाही. यांना सगळं माहीत असतं, कळतं पण वळत नाही. दोन पैसे कमवण्यासाठी हे लोक आपली लाज लज्जा वेशीला टांगतात. खरं तर इतिहासामध्ये प्रकट होणारा शंभूराजांचा पराक्रम, त्यांचं शौर्य, धाडस हे इतिहासाचा पूर्ण अभ्यास करून व्यवस्थितपणे सांगितलं पाहिजे. परंतु इतिहासाचा किचकट अभ्यास करण्याचं कष्ट घेणार कोण? त्यापेक्षा इतिहासाच्या खोट्या कथा सांगून ऐकणाऱ्यांना गंडवणे हा धंदा जोरात चालतो ना. या थापाड्यांना आपण इतिहासाचं नुकसान करतोय हे कळत असते, पण वळत नसते. हे केवळ पैशामुळे आणि मिळणाऱ्या प्रसिद्धीमुळे. कथा कादंबरीतून, व्याख्यानातून, चित्रपट, मालिका, यूट्यूबमधील व्हिडिओतून आपले छत्रपती अशा प्रकारे खोट्या कथामध्ये रंगवायला वापरणे हा अत्यंत खालच्या पातळीचा गुन्हा आहे. आपल्या इतिहासाचा आणि छत्रपतींचा हा उघड उघड अपमान आहे. अशा प्रकारे आपल्या इतिहासाचा बाजार मांडला जातोय. जिथे कुठे असे बाजारू दिसतील तिथे त्यांना पुराव्यानिशी खोडून त्यांची जागा त्यांना दाखवलीच पाहिजे. शेवटी सारांश काय आहे? शंभूराजांनी सिंह फाडण्याचा प्रसंग केव्हा कुठे घडला? तर कादंबरीकारांनी व खोटा इतिहास रचणाऱ्यांनी आपल्या दिव्य दृष्टीने हा प्रसंग पाहिला. मग त्यांनी आपल्या प्रचंड कल्पनाशक्तीने सिंह हा प्राणी महाराष्ट्राच्या जंगलात सोडला. त्यानंतर त्यांनी शंभूराजांनाही त्या जंगलात जायला लावले. त्यांनी त्या सिंहाला शंभूराजावर हल्ला करायला लावले. आता या प्रसंगामध्ये तो सिंहच मेला पाहिजे, नाहीतर इतिहासामध्ये खूप मोठा घोटाळा होईल. या अत्यंत उदात्त भावनेने अत्यंत विचार करून त्या कादंबरीकाराने शंभूराजांकडून त्या सिंहाचा जबडा फाडून घेतला. अखेरकार हा प्रसंग इतिहास म्हणून पुढे नमूद झाला, तर त्या कादंबरीकाराच्या विशिष्ट अशा पुस्तकामध्ये विशिष्ट अशा पानावर तो प्रसंग इतिहास म्हणून नमूदही झाला. तर मित्रांनो, अशी आहे ही शंभूराजांनी सिंहाचा जबडा फाडल्याची कथा आणि त्या कथेमागची ही कथा. काय वाटते तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.